नमस्कार. माणसांच्या ओळखीचा माणसांचा राजा, माणसांच्या ओळखीचा माणसांचा राजा, माणसात माणुसकी मानणारा राजा, माणसात माणुसकी मानणारा राजा, असे गौरवोद्गार त्याच्याबद्दल सांगावेसे वाटतात. ते म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंग उर्फ आबासाहेब असे होते. राधाबाई असे होते. त्यांचे खरे नाव यशवंत असे होते. महाराजांचा काळच असा होता की अस्पृश्यांना शिवणे ही मोठी अपवित्र गोष्ट होती. अशा सामाजिक परिस्थितीत महाराजांनी अस्पृश्यता निवारणाच्या चळवळीत स्वतः जाहीर स्वतः जाहीर स्थापित साम्राज्याला हादरे दिले. धन्यवाद.
धन्यवाद प्रचिती. प्रचितीने अतिशय ओघवत्या शब्दात अस्खलित भाषेत राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनाबद्दल माहिती दिली. यानंतर विनंती आहे की परी प्रकाश यादव हे आपलं भाषण इथे सादर करतील.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव परी प्रकाश यादव. मी आज तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाडगे. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव घाडगे व त्यांच्या आईचे नाव राधाबाई घाडगे असे होते. धन्यवाद.
परीने आपल्याला राजर्षी शाहू महाराज यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल आपल्याला माहिती दिली आहे. यानंतर पार्थ वेदरे.
नमस्कार, माझे नाव पार्थ सुनील वेदे. अध्यक्ष महाशय आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही खूप शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाडगे घराण्यात झाला. राजर्षी शाहू महाराज लहानपणापासूनच हुशार बुद्धीचे आणि न्यायप्रिय होते. राजर्षी शाहू महाराज राजर्षी शाहू महाराज यांनी शिक्षणाचा प्रसार केला. त्यांनी आपल्या हाती असलेल्या राजसत्तेचा उपयोग आर्थिक, सा सामाजिक आणि शैक्षणिक विकास विकासासाठी केला. धन्यवाद.
पार्थ वेलवे याने राजर्षी शाहू महाराज यांनी आपल्या हाती असलेली राजसत्ता समाजाच्या कल्याणासाठी आणि शैक्षणिक विकासासाठी कशी वापरली याबद्दल इथे निवेदन केलेलं आहे. यानंतर आपलं मत आणि आपलं भाषण व्यक्त करतील इथे हर्षदा.
नमस्कार. आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे ही माझी विनंती. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथे झाला. राजर्षी शाहू महाराज यांचे पूर्ण नाव यशवंत जयसिंगराव घाटगे असे होते. दहा ते दहा वर्षाचे असताना कोल्हापूरचे चौथे राजे शिवाजी यांच्या राणी आनंदीबाई यांनी त्यांना दत्तक घेतले. अशा प्रकारे ते कोल्हापूरचे सं संस्थानाचे छत्रपती शाहू महाराज झाले. शाहू महाराज यांनी सर एस एम फ्रेजर यांच्या मार्गदर्शनाखाली खाली राज्यकारभार, इंग्रजी भाषा, इतिहास इत्यादी शिक्षण घेतले. धन्यवाद.
धन्यवाद हर्षदा. हर्षदा हिने शाहू महाराजांचा जन्म, त्यांचं मूळ घराणं आणि ज्या पद्धतीने ते राजघराण्याचा एक हिस्सा झाले आणि पुढे राजा झाले याबद्दल आपल्याला माहिती दिली. यानंतर निधी आपल्याला अजून एक सुंदर असं भाषण करून दाखवेल.
नमस्कार. आज मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून दोन हजार सॉरी अठराशे चौऱ्याहत्तर रोजी घा कागल येथे घाटगे घराण्यात झाला. त्यां त्यांच्या आईचे नाव राधाबाई असे होते. त्यांचे व त्यांचे पूर्ण नाव यशवंतराव जयसिंगराव घाटगे असे होते. त्यांच्या ते त्यांनी कोल्हापूरचे चौथे राजे केले तेव्हा त्यांच्या पत्नी आनंदबाई या यांनी यशवंताला दत्तक घेतले. दत्तक यशवंताचे नाव शाहू असे ठेवले. शा शाहू इसवी सन इसवी सन अठरा इसवी सन अठराशे त्र्याऐंशी अठराशे एकोणनव्वद ते अठराशे त्र्याण्णव साली दरम्यान त्यांचे शिक्षण पूर्ण झाले. नंतर त्यांचा त्यांचा विवाह आनंदबाई यांच्याशी झाला. त्या एकोण एको अठराशे अठराशे एकोण अठराशे चौऱ्याण्णव साली राज राजाभिषेकात ते छत्रपती झाले.
धन्यवाद प्रीती. यानंतर अजून कोण आहे भाषण करणार?
नमस्कार. आज राजर्षी शाहू महाराजांची जयंती. राजर्षी राजा असून त्यांनी कधी वैभवाचा हव्यास धरला नाही. सोनतळी कॅम्पमध्ये ते एका वसतिगृहात स्वतः राहू लागले. त्यांचा जन्म स सव्वीस जून अठराशे अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. त्यांचा विवाह आनंदीबाई यांच्याशी झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई व वडिलांचे नाव.
शाहू महाराजांच्या अतिशय साध्या राहण्याच्या पद्धतीला किती महत्व आहे आणि त्यांनी किती महत्व दिलं याची माहिती आर्याने आपल्याला दिलेली आहे. यानंतर
सर्वांना नमस्कार. माझे नाव तनिषा तुषार श्रावणकर. आज मी आपणासमोर राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाडगे घराण्यात झाला. त्यांच्या त्यांचे मूळ नाव यशवंत व त्यांच्या आईचे नाव राधाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव घाडगे असे होते. राजर्षी शाहू महाराज यांनी सहा मे एकोणीसशे बावीस रोजी अखेरचा श्वास घेतला. धन्यवाद.
अध्यक्षांनी आपल्या महत्वपूर्ण भाषणात शाहू महाराजांचा जीवनपट, त्यांचा जन्म आणि मृत्यू आणि मधल्या काळात त्यांनी कोणतं कार्य केलं याबद्दल आपल्याला विस्तृत असं विवेचन केलेलं आहे. तर यानंतर मी सर्वांचे आभार मानतो आणि या छोटेखानी सभेनंतर आज आपली जी मासिक स्पर्धा होणार आहे याचं निमित्त आहे राजर्षी शाहू महाराज जयंती निमित्त आपल्याला इथे रंगभरण स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्याचे विविध गट या गटानुसार ती आता इथे साडेआठ ते साडेनऊ या वेळेत संपन्न होईल. धन्यवाद.